नमस्कार मित्रांनो, मी स्वागत करतो आपलं माऊली निसर्गोपचार केंद्र या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याकडे वेगवेगळ्या पद्धतीचे पेशंट येत असतात. त्यामध्ये आज जे पेशंट आपल्याकडे आलेलं आहे ते पेशंट आलेलं आहे मानदुखीचा त्रास घेऊन आणि मान दुखणे किंवा हाताचे स्नायू दुखणे किंवा शोल्डरला पेन होणे या गोष्टी आता बऱ्याचदा पाहायला मिळतात. याचं कारण वेगवेगळं असू शकतं. यामध्ये बऱ्याचदा पाहायला मिळतं की मोबाईलचा अतिवापर असेल किंवा स्क्रीनवरती जास्त काम करणं असेल, या गोष्टींमुळे या ठिकाणी हा त्रास पेशंटला होत असतो. आणि त्रास झाल्यानंतर एक नॉर्मल जी मानदुखी असते त्याच्यामध्ये प्राथमिक उपचार केले तर ती लगेच बरी होऊन जाते. पण बऱ्याचदा आपल्याला पाहायला मिळतं की मानेच्या मणक्यामध्ये गॅप पडतो किंवा आपण ज्याला म्हणू शकतो की स्लिप डिस्कसारखा इश्यू, म्हणजे मानेच्या मणक्याची चकती सरकणे किंवा बल्जिंग होणे या पद्धतीचा त्रास, किंवा मानेच्या मणक्याला स्पॉन्डलिसिस होणे ज्याला सर्वायकल स्पॉन्डलिसिस असंही म्हणतात. तर या दुखण्यांमध्ये दोन प्रकारच्या उपचार पद्धती प्रभावी ठरतात. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तर तुम्ही IFT घेणं गरजेचं आहे आणि त्यानंतर आहे अल्ट्रासाऊंड, आणि त्याचबरोबर रोजच्या आपल्या व्यायामाच्या काही पद्धती असतात, काही एक्सरसाइज असतात, त्या रोजच्या रोज जर केल्या तर आपल्याला निश्चितच आराम भेटू शकतो. तर आपण पाहूया या उपचार पद्धती कशा आहेत.